छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी कार्याध्यक्ष गंगाधर सोंडारे यांनी दिल्या शुभेच्छा. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांची सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी एकशे पन्नासवी जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नांदेड शहरातील नवीन मोंढा भागातील काँग्रेस पक्ष कार्यालय येथे काँग्रेसच्या वतीने यावेळी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. यावेळी नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी कार्याध्यक्ष गंगाधर सोंडारे यांनी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या.
श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांची एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम नांदेड जिल्ह्यातील एक काँग्रेसचा कार्याध्यक्ष नात्यानं सर्व जनतेस मी शुभेच्छा देतो. छत्रपती शाहू महाराजांनी सर्वात सर्व सर्वात पहिले आरक्षणाचे जनक म्हणून आम्ही त्याला संबोधतो. या देशामध्ये, जगामध्ये जर सर्वात मोठं आरक्षण कोणी दिलं असेल तर श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी वंचित घटकांना, सर्व घटकांना, सर्व जाती धर्मांची त्यांनी शाळा काढल्या, वसतिगृह काढलं, मागासवर्गीय मागासवर्गीयांसाठी त्यांनी एक हॉटेल सुरू सुरू सुद्धा कोल्हापूरमध्ये केलं. खऱ्या अर्थानं छत्रपती शाहू महाराज या भारताचे आधुनिक असे सर्व समाजाला घेऊन चालणारे हे हे राजे होते. या राजाच्या जयंतीनिमित्त मी एक त्यांचा सैनिक म्हणून, कार्यकर्ता म्हणून छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो.
छत्रपती शाहू महाराज यांचा.
विजय असो.